नमस्कार मंडळी, एस एम Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ सोबत आहे. मित्रांनो, आता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी आज आत्ता आम्ही राखण देव गेलो आणि राखण का तर माहेरवाशींची राखण म्हणजे ते बघा बॅटरी दिसतात येतात, ते आता राखण दिली जाणार.
माझ्या पाठीमागे
हां, चला तर मग या राखण कशी दिली जाता. धमाल झाला, खेळा गेलो आहे मी संध्याकाळी आणि आता डायरेक्ट गेलो आहे घराकडे.
काय नाही करायचंय.
ओके.
मग कोंबड्या कोणाला द्यायचे आपल्याला?
बाप्पाला
आपल्या देवाला,
तो काय आणणार?
तू लय मस्ती कर तू लय मस्ती करतो ना,
शिंगोबाच्या चाळ्याला, आपला शिंगोबाचा चाळा आहे ना त्याला
मस्ती करतो ना.
तू लय मस्ती करतोस म्हणून जरा शांत होऊन दे म्हणून,
म्हणजे
जरा भेजा शांत होऊन दे.
कोणाच्या? माझ्या.
हो
गाळी बिळी घालतो ना.
मला मला देव आवडतो.
शिवाय धर.
बाबू नारळ आहे घरात ना.
भाऊन आणले ना,
थांबा मी येते, थांबा मी येते.
नारळ नाही आणला.
हम्म. ए कशाला दिलाय ते?
तू व्हिडिओ बनवतोय ना?
हा
आज हे रूप आमची आपली साराबाची तुझी राखण भागवता त्याच्याबद्दल आई पाणी पाच पाच पानं ठेवलेली आहेत. सगळ्या पानं ठेवले, त्यांनी श्रीफळ ठेवलं मान्य करून आणि त्या सगळ्यांनी सांभाळतो ह्या चांगले गुण
मागे बघत राहायला.
तू गप उभा राहा.
मा मागे बघलेलंच ना, काय रे, मागे बघलेलंच ना.
जय जय. मी बोलणार जय जय.
आणि तुझ्या पाणी तू शिवबाई चाळा माझ्या तुझ्या आपले तो रूपा साळबाची राखण्याचा ह्यो बक्षीस ह्यो मान्य करून घे.
बाबा ना.
जर राजी हो काय चुक्या माफ कर, पद्धत चांगले गुण लाव आणि आपल्या चांगले लाव.
मंडळी, राखण देऊन तर झाली आणि आता एकदम गरम कडकडीत पाण्यात जाजीवा कोंबू उकडतात, म्हणजे जेणेकरून पिसा त्याची सगळी निघाक होई.
तू गेल्या वर्षी ते लहान रंग रंगबिरंगीचं ना गेल्या वर्षी लहान लहान टपक
ही आपल्या कोकणातली जुनी पद्धत आहे. आता कोण कोंबड्याची चामडी खाऊक मागत नाही, डायरेक्ट सोलतात. तर अगोदर असेच करायचे, गरम पाण्यात उकडून ती चामडी पण खायची.
पाणी कडक झालंय.
हम्म, लई कडक आहे. झाला आता आता.
उंबाळ लागले.
हा हे बघा, पाणी कडकडीत असल्यामुळे पिसा कोंबड्याची ना एकदम पटपट येतात आणि चामडी घातल्यामुळे थोडा चिकन पण वाढता. अगोदर लोकांका भेटतच नव्हता चिकन, त्याच्यामुळे मा-, माझ्या मते चामडी ठेवायचे.
मम्मी.
वा,
काय?
आता बिर्याणी खाऊ जाऊची आहे, माका पण ठेव. आता मी काय करता, ही पिसा थोडी काढून झाल्यानंतर ना खंय खंय चिकटण राहतात, म्हणजे हाताक लागून तशीच परत परत चिकटतात, त्याच्यामुळे ना आम्ही आग करून ना चुलीत परत त्यांका धगवता. तर बघू आता. आणि त्यामुळे सगळी जी बारीक सारीक पिसा रवली आहेत ना ती जळून जातात त्याच्याबरोबर. पाणी अजून गरम हा, कडकडीत वाफ बघ असली आता. फायनली मित्रांनो आमची सगळी पिसा काढून झाली आणि जी बारीक सारीक दित दिसतात ना ते आम्ही पाण्याने व्यवस्थित धुवून घेणार, जेणेकरून काही बारीक सारीक रवलं पिसा ती वाहून जातील, निघून जातील.
हे काय उलटो करा, उलटो पाठ करा.
काय आता पांढरा पांढरा?
टावेल पुस, अंग पुसू नको, टावेल पुस तू.
सोकाटन किती झिजला बघा साकटून साकटून.
झाला.
चला साफ करून तर झाला, आता आपण मस्तपैकी नीट करू घेऊया. दाजाने सोकाटण्यावरती साकटूक घेतल्याने हे बघा सोकाटण व्यवस्थित लावत लावतात आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे बारीक केला जातात साकटून.
हो. त्यासाठी साकटून झाल्यानंतर बाबा यासाठी पीस बारीक करतात, जेणेकरून सर्वांका पुराक हव्या असा. आणि आपली जुनी माणसं आहेत ना, ती चिकनचे पीस एकदम असे बारीकच करतात. हे बघा, मोठे कोण ठेवत नाही. आता आता आम्ही मोठे ठेवता, पण हे जुनी माणसं आहेत ते बारीकच करणार पीस चिकनचे. हा मिला घरात काय चाललं बघूया. अं, घरात आज वाटता पुरी आहेत, वडे नाहीत, पुरी आहेत. आणि हे चुलीवरचे पुरी आहेत.
चपाटून बसतो काय तशा कोण पुढे
तसं बघितलंस तर माका पुरे काय एवढे आवडत नाही, एक दोन खाले तर, पण वडे खूप आवडतात. ते पण आमच्याच घराकडे केले असते ते एकदम असे मऊ मऊ नाही, तेल रवलेलं असतात काय काय याच्यात. चिकन नीट करून हे बघा फोडणी पण देऊन झाली. मी मगाशी थोडं उशीर बाहेर गेले, त्याच्यात हे सगळा झाला, मोबाईल बंद होतो.
चपातीच पाहिजे.
शैल्या वळणातल्या बाळ्याकडे गेलोस ना, ते कोणच सांगणार खंय बी तिच्याकडे तुका सांगत होते वळ वळणातल्या बाळ्या म्हणटा घेत काय खाऊक सांगता घेत काय खंय जवळ जवळ जाता म्हणत कोण असल्या कोणी आपला ते.
हे आमचो घरगुती मसालो आणि एका साईडीक त्या सुक्या आणि एका साईडीक इकडे रसवा. म्हणजे आता मी राजांकडे गेले आणि हे सगळे इकडे बिर्याणी खाऊ केली आहेत.
आणि इथे आणि इथे तुम्ही बघताय.
त्यांना दुपारी बोलवलेला होता. अस्मीकडे गेले, अस्मीकडे. अस्मीन कोणा घेतलं ना? अस्मी कोणा घेतलं?
दत्त्या आणि वैष्णव.
<laughs> ह्यो कोण दाखव. अरे भारी गो.
अस्मिता पोरगा. इसका पैंट ही नहीं है, इसका पैंट ही नहीं है, पैंट
ए खालास काय बिर्याणी खालास काय? काय थांब थांब, मग गरम होता. हा
वन टू थ्री स्टार्ट.
ए गप्पे.
का तुमका काय नाही, तुमका दुपारी बोलवलेला होता त्यांनी. इल्ला होय गो, दुपारी इल्ले. बिर् बिर्याणी दाखव कशी केलंस ती दुपारची असं ना. ह्या काय ह्या आमच्याकडे पण नाही दुपारची बिर्याणी मग हे खाऊ केले दुपारी.
नाही होतो, लेट झाली ना त्याच्यामुळे. ते काय झालं, संध्याकाळी ये.
माका सांगतात बिर्याणी आहे बिर्याणी, म्हटलं बघू तरी कितीशी आहे. काय हो काय म्हणतास?
तू काय नुसतं व्हिडिओच करीत राहू बिर्याणीचे ह्याचे, माझे नको व्हिडिओ करू बाबा, का सगळं ओळखतं, हे पाठवलं तरी ओळखतं.
हे आधी नटीचं काम करू खय तुला सांगा. गो नट खयच्या कंपनीत अरे माका कशा सगळी मीच काय ती आती गो आधी बारा झाला आधी एका नाही बसवला असते. जाते तू वाढूक रवी ना.
झालं पाणी संपलं. ए, आराध्य लावते ना. हा दोन मिनिटं थांब.
ओ तुका नको गो. पुढे पुढे माणसं थोडीच थोडीच अगं थोडीच बस. घराकडे पण जेवचा आमका. बदले बदले बस. मंडळी बिर्याणी आहे ना ती दुपारची होती आणि दुपारी यांका सगळ्यांका जेवूक बोलावला होता. ती दुपारी काय इले नाही, त्यांनी संपवलं नाही. एकाचा जरी रवला दे. आज फक्त पदार्थ टेस्ट करूचे आहेत. हा लिंबू आण ना आता काय. अरे सगळी गोष्टी खाऊन बघूची असतात रे. ए यांका मदत करा बिर्याणी खा. बिर्याणी थोडी टेस्ट करून झाली आणि घावणे आणि चिकन तर ही टेस्ट करून बघूया. Thank you. घरात जाऊचा आता घराकडचा कोण संपवीत काय घे, घराकडचा कोण संपवीत? हो मी खाल्लंय त्याच्यामध्ये.
लोक आवाज करतो व्हिडिओ.
बाजूको खाताना बघायचा नाही लोकांका.
ताव ह्याव कर.
उठा उठा, सपला तेवढीच ती दुपारची होती, आताची नाही.
पंक्तीतलं उठायचं ना कोणी एक. आधी एक माणूस उठा बघ.
सगळ्यांची बिर्याणी दुपारची खाऊन झाली या. चला आता घराकडे आमचं आमचा पण जेवण फुकट जाईल. सगळ्यांनी चला व्हायचं नाचा बिचा म्हणजे कसा पोटात भूक लागतेली. हा
कोणी काय केलं?
चला चल चल चला चला चला
तुझी चुकी आहे, समजलं ना?
चला काहीतरी मारामारी नंतर पोरा.
ह्याला मारले दत्त्या. मी येऊकच नव्हतं. अरे तुझ्या
अरे आमच्याकडे पण मटण हायली बिर्याणी खाल कशी मग? हा तशी आमच्याकडे जरासा खा, आमचा कोण संपवीत.
हा, जेव घ्यायचा.
चला पटपट. दत्तू म्हणता आमच्याकडे पण चिकन हा, तर आमचा कोण चिकन संपवीत. बातली <laughs> त्या काय बातली हवी.
आमच्याकडे वडी आहेत मग.
पुरे आहेत, वडे नाही आहेत.
मग काय पुरी हो.
पुरे पुरे. आमचा पण जेवण रेडी आ. पुरे भात, त्यासाठी एक वैष्णव बसलो हा, परत एकदा कुदा निलो हा, परत एकदा जोक बसलो हा. इकडे वेदू आणि येत. चला जोक सुरुवात करूया.
माका पण द्या.
कांदो कोणाक नाही होतो ना आणि लिंबू.
आता कांदे.
चला तर मंडळी जेवण झाला, कारण प्रत्येक ठिकाणी थोडा थोडा खाऊन ना पोट पूर्ण गच झाला. आणि आता ना माका अशी झोप इली हा, अंगावरती इला जेवण.
म्हणजे.
आता वेळ झाली ती म्हणजे आता निरोप घेऊची. तर आजचा व्हिडिओ कसं होतो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. आणि एक गोष्ट, तुमच्याकडे पाऊस पडता काय? पाऊस पडत असेल तर कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर नाही, फक्त ढगाळ वातावरण करता आणि गायब होता. चला तर मग.